लोकसहभाग, लोकचळवळ आणि लोककल्याण या त्रिसूत्रीनुसार काम करत आलो असून यापुढेही नागरिकांच्या आनंदाकरिता, सुखसोयीकरिता जीवाचं रान करू अशी ग्वाही आमदार संजय केळकर यांनी दिली आहे. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार संजय केळकर यांच्या विजयासाठी हायलँड, यशस्वीनगर, ढोकाळी येथील अंबर इंटरनॅशनल स्कूलच्या पटांगणात जाहीर सभा पार पडली. यावेळी उपस्थित जनसमुदायाला केळकर यांनी संबोधित केलं. यावेळी व्यासपीठावर अंबर संस्थेचे लक्ष्मण कदम, सभेचे संयोजक निलेश पाटील, रमाकांत पाटील, माजी उपमहापौर अशोक भोईर, युवा मोर्चाचे सुरज दळवी, घोडबंदर मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत म्हात्रे तसंच युवासेनेचे ठाणे जिल्हा सचिव अभिषेक शिंदे, जितेश गुप्ता, अर्जुन ढाबी आदींसह भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि रिपाई मित्रपक्षांचे पदाधिकारीही उपस्थित होते. मुंबईनंतर ठाणं हे महत्त्वाचं डेस्टिनेशन असल्यानं व्हिजन डॉक्युमेंट बनवल्याचं सांगून केळकर यांनी विस्तारित ठाणे झाल्यानंतरच्या परिस्थितीवर भाष्य केलं. आधीचे सातबारा गेले, परंतु त्यानंतर आलेले प्रॉपर्टी कार्ड सदोष असून त्यात सर्व रहिवाशी भरडले जात आहेत. तेव्हा जसे NA जिझिया कर रद्द केला, त्याच धर्तीवर महसूल मंत्र्यांची भेट घेऊन तातडीनं हा प्रश्न मार्गी लावणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सभेच्या प्रारंभी उपस्थित महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केलेल्या विविध समस्यांविषयी बोलताना केळकर यांनी आपली बांधिलकी जनतेशी असून लोकसहभाग, लोकचळवळीतून लोककल्याणासाठी झटत असताना मतदारसंघात आमदार आपल्या दारीच्या 151 कार्यक्रमांद्वारे तब्बल 40,000 नागरिकांशी थेट भेट घेऊन समस्यांचं निराकरण केलं. तेव्हा नागरिकांचा हॅपीनेसचा रेशो वाढवण्याकरिता यापुढेही जीवाचं रान करू अशी ग्वाही केळकर यांनी यावेळी दिली. दरम्यान MMR रिजनच्या विकासासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच राज्यातील महायुतीचे सरकार कटिबद्ध आहे, तेव्हा पुन्हा एकदा भाजप महायुतीला संधी द्या असं आवाहन संजय केळकर यांनी केलंय.
त्यावरती बघायला पाहिजे.
संबंधी आमची चर्चा पण झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता प्रत्यक्ष इम्प्लिमेंट व्हायच्या आधी त्याचा एक ॲक्शन प्लॅन सुद्धा तयार केला जाणार आहे. बघा, नागरिकांच्या हिताचंच करणं आम्ही भाग पाडत असतो. आता हे जे कट आहेत म्हणता आपण, ते ठाणे शहरामध्ये पण असं सुरू होतं.
कामावरती
आम्ही मोठ्या प्रमाणात ते लगेच त्याच्यामध्ये दुरुस्ती केली, ती केली तर ती देखील आम्ही ऑलरेडी आता नंतरच्या काळामध्ये शेवटी ते प्रत्यक्ष त्यांच्याकडनं आपल्याला करून घेतो.
ते सुद्धा आपण बघावं ही आमची इच्छा आहे.
साहेब, इथल्या नागरिकांनी बऱ्याच आता भाषणात काही पदाधिकाऱ्यांनी समस्या मांडल्या, तर त्यांच्यासाठी तुम्ही कशा प्रकारे त्यांचा हॅपीनेस रेशो कसं काम करणार?
नाही, मी कसं आहे की इथल्या बहुतेक अनेक सोसायट्यांमध्ये आमदार भेटीलाच्या माध्यमातून माझ्याकडे लेखी आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आमच्या लोकांना बरोबर घेऊन सोडवत असतो आणि ज्या कॉमन समस्या आहेत त्या देखील जनतेला बरोबर घेऊन आमचा हा प्रयत्न असतो आणि त्या पद्धतीनेच आम्ही पब्लिक पार्टिसिपेशन घेऊनच त्या पुढच्या काळामध्ये सोडवत राहू. अनेक ठिकाणी नवीन मागण्या असतात, कुठे स्पीड ब्रेकर बसवा, काही छोट्या असतात पण त्याच्या दृष्टीने मोठ्या असतात, ते देखील आमचा हा प्रयत्न असतो. काय आहे की शेवटी जो करणार आहे त्याच्याकडनं अपेक्षा असते आणि आम्ही कनेक्ट आहोत लोकांशी आणि त्याच्यामुळे त्यांना स्वाभाविक आहे अपेक्षा वाढणं आणि ते पूर्ण करण्याचं काम देखील आम्ही करत राहतो.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू करण्यात आली आहे, परंतु गेल्या काही दिवसात आचारसंहितेचा भंग होण्याच्या तक्रारींमध्ये वाढ झाल्याचं दिसत आहे. सी-व्हिजील ॲपवर महिनाभरामध्ये 1201 तक्रारी प्राप्त झाल्यात. त्यापैकी 1038 तक्रारींचा 100 मिनिटात निपटारा करण्यात आल्याची माहिती जिल्हा निवडणूक विभागाकडून देण्यात आली आहे. विधानसभा निवडणुका जाहीर होताच 15 ऑक्टोबरपासून आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. या काळात आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी जिल्हा निवडणूक विभाग सज्ज झालाय. ठाणे जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये निवडणूक पार पडणार आहे. या सर्व मतदारसंघातील महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराला जोर आलाय. मिरवणुका, प्रचार फेऱ्या, सभा तसंच मेळावे असे उमेदवारांचे कार्यक्रम ठरले आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांच्या आरोप प्रत्यारोपांमुळे राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचंही दिसून येतंय. या मिरवणूक, सभा आणि मेळाव्यांमध्ये एखाद्या पक्षाकडून किंवा उमेदवारांकडून आचारसंहितेचा भंग होत असल्याचं निदर्शनास आल्यास याची तक्रार सी-व्हिजील ॲपवर करता येते. प्रचारात काही अनियमितता आढळून आल्यास नागरिक त्या प्रकरणाचा संदेश, फोटो, व्हिडिओ या ॲपवर शेअर करतायत. गेल्या काही दिवसात आचारसंहितेचा भंग होण्याच्या तक्रारींमध्ये वाढ झाल्याचं दिसत आहे. 15 ऑक्टोबर म्हणजेच आचारसंहिता लागू झाल्यापासून ते 14 नोव्हेंबर या महिनाभराच्या कालावधीत ठाणे जिल्ह्यात 1201 तक्रारी या ॲपवर प्राप्त झाल्यात. प्राप्त झालेल्या 1201 तक्रारींपैकी 1109 तक्रारी या बरोबर आढळून आल्यात. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार संजय केळकर यांच्या विरोधात निवडणूक लढण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर मागे घेतल्यानंतरही शिंदे सेनेचे संजय भोईर हे प्रचारापासून दूर असल्यानं महायुतीची डोकेदुखी वाढली होती. परंतु केळकर यांनी गुरुवारी सायंकाळी भोईर यांची भेट घेऊन त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला असून या भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये प्रचार रणनीतीबाबत चर्चा झाल्यानं अखेरच्या क्षणी दोन्ही नेत्यांमध्ये मनोमिलन झाल्याचं चित्र आहे.
ठाणे शहर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी शिंदेंच्या सेनेचे माजी नगरसेवक संजय भोईर आणि माजी महापौर मीनाक्षी शिंदे इच्छुक होते. परंतु हा मतदारसंघ महायुतीच्या जागा वाटपात भाजपच्या वाट्याला गेला असून इथून भाजपनं आमदार संजय केळकर यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आहे. यामुळे नाराज झालेले संजय भोईर आणि मीनाक्षी शिंदे यांनी अपक्ष निवडणूक लढण्यासाठी उमेदवारी अर्ज घेतले. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर दोघांनी अर्ज दाखल केले नव्हते. यामुळे या मतदारसंघातील बंडखोरी टळली होती. मात्र असं असलं तरी संजय भोईर आणि मीनाक्षी शिंदे ही दोघेही केळकर यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले नाहीत. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संजय केळकर यांच्या समक्ष मीनाक्षी शिंदे यांच्यासह स्वपक्षातील नाराजांचं म्हणणं ऐकून घेत त्यांची नाराजी दूर केली होती. यानंतर मीनाक्षी यासुद्धा यांनी प्रचार सुरू केला होता. असं असलं तरी संजय भोईर मात्र प्रचारापासून दूर होते. बाळकुम, माजिवडा, कोलशेत भागातून भोईर यांचे 6 नगरसेवक निवडून येतात. या भागात त्यांचा मोठा प्रभाव आहे. ते प्रचारापासून दूर असल्यानं महायुतीची डोकेदुखी वाढली होती. भाजप उमेदवार संजय केळकर यांनी काल सायंकाळी शिंदेंच्या शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक देवराम भोईर, संजय भोईर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. यावेळी केळकर यांनी भोईर यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. या भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये प्रचार रणनीतीबाबत चर्चा झाल्यानं अखेरच्या क्षणी दोन्ही नेत्यांमध्ये मनोमिलन झाल्याचं चित्र आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचारार्थ कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वात प्रभातफेरी काढण्यात आली. हरिओम नगर, बारा बंगला, अष्टविनायक चौक या परिसरातून सकाळी 7 वाजता निघालेल्या या प्रभात फेरीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात केलेल्या विकास कामांबद्दल जनतेला जागरूक करण्यासाठी ही प्रभातफेरी आयोजित करण्यात आली होती. शिवसेना कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि युवा वर्गानं मोठ्या उत्साहानं यात सहभाग घेतला. या फेरीदरम्यान एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मजबूत महाराष्ट्र, प्रगतीसाठी शिवसेनेला मत द्या अशा घोषणा देण्यात आल्या. खासदार नरेश म्हस्के यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळातील उपक्रमांवर प्रकाश टाकत विकासाची गती कायम ठेवण्याचं आवाहन केलं. शिंदे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात झालेली रस्त्यांची सुधारणा, नवीन रोजगार संधी, महिलांसाठीच्या योजनांचा लाभ तसंच स्थानिक पातळीवरील विकास कामं यामुळे नागरिकांचा पाठिंबा वाढला आहे. या प्रभात फेरीत महिला, तरुण वर्ग तसंच विविध क्षेत्रातील नागरिकांनी सहभाग घेतला, ज्यामुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
मुंब्रा-कळवा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचारार्थ आयोजित रॅलीला काल मोठा प्रतिसाद मिळाला. या रॅलीत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. आज सकाळी 10 वाजता सुरू झालेली रॅली वेगवेगळ्या ठिकाणी मार्गक्रमण करत विविध भागातून जनतेचा पाठिंबा मिळवत पुढे सरकली. या रॅलीत वाघोबानगर, गणेशनगर, आनंदनगर, शिवशंकरनगर, नौपाडा आणि विविध ठिकाणांच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. यावेळी महाविकास आघाडीचे विविध नेते आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून नजीब मुल्ला यांच्या उमेदवारीबद्दल जनतेला माहिती दिली. या रॅलीत अजित पवार यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या भूमिकेचं समर्थन करण्यात आलं. या रॅलीमुळे मुंब्रा-कळवा मतदारसंघात निवडणुकीचं वातावरण तापलं असून नजीब मुल्ला यांना स्थानिकांचा वाढता पाठिंबा मिळत असल्याचंही चित्र आहे.